अ, मित्रांनो रामराम. मी सोयाबीन पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये एक गणित समजून घेणं गरजेचं आहे. सोयाबीनची जेवढी उंची जास्त, आता तुम्ही जर इथं विचार केला तर बऱ्यापैकी दोन फुटाच्या आसपास अ, या सोयाबीन पिकाची उंची इथं झालेली आहे. आणि जर इथं ऑब्झर्वेशन केलं तर या कंडिशनला तरी ॲटलिस्ट फुलधारणा आपल्या सोयाबीन पिकाला चालू होणं गरजेचं आहे, परंतु अजूनसुद्धा या सोयाबीन पिकाला फुलधारणा इथं झालेली नाही. त्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही तर थंबनेलमध्ये पाहिलं आहे, जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी काय उपाययोजना करणं करावी. मित्रांनो, काय उपाययोजना करावी ती तर मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु कधीकधी अशी कंडिशन काय होते, कधीकधी फार कमराच्या वर चार फुटाच्या आसपाससुद्धा जी सोयाबीन पीक वाढतं आणि त्याला फुलधारणाच होत नाही. मित्रांनो, ह्या आपल्या शेतकरी मित्राकडून ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत तर त्या कधीकधी आपल्याला तिथं झालेल्या पाहायला मिळतात. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे मी नेहमी सांगत असतो, सोयाबीन या पिकाला नत्रयुक्त खतांचा आपल्याला तिथं वापर करायचा नाही. नत्रयुक्त खतं म्हणजे जसं युरिया आहे, डी ए पी आहे किंवा शेतकरी मित्रांनो वीस वीस झिरो तेरा आहे, चोवीस चोवीस झिरो आहे, यांसारखी जी खतं असतात तर या खतांचा शक्यतो आपल्याला शक्यतो नाही, चुकूनही आपल्या सोयाबीन पिकामध्ये वापर करायचा नाही. कदाचित जास्त नत्रयुक्त खताचा वापर झाल्यामुळं आपल्या सोयाबीन पीक फक्त वाढते, तिला फुलधारणा आणि शेंगधारणा अवस्था तिथं कधीच येत नाही. लागली तर दहा वीस शेंगा लागतील, परंतु आपलं जे उत्पादन आहे तर ते खत व्यवस्थापन चुकीचं केल्यामुळं तिथं झालेलं पाहायला मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तर फुलधारणेचा आहे, परंतु पुढच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही सोयाबीन पिकाची पेरणी करताल तर अशा वेळेस दहा सव्वीस सव्वीस, नऊ चोवीस चोवीस, आठ एकवीस एकवीस किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा यांसारख्या खताचा पेरणी करताना वापर करा. आता ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन या कंडिशनमध्ये आहे, जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो नेमकं किंवा कोणती फवारणी करू शकतो, आता मेन मुद्द्याकडे येऊ येऊया. मित्रांनो, या टायमाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे काही जास्तीत जास्त स्फुरदयुक्त खताचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. स्फुरदयुक्त खत कोणता आहे, ज्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस आहे किंवा शेतकरी मित्रांनो बारा एकसष्ट झिरो आहे, ह्या दोन विद्राव्य खतापैकी कोणतंही एक विद्राव्य खत निवडा, शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आणि सध्याच्या काळात जर विचार केला तर सध्या पान खाणाऱ्या अळीचा आपल्या सोयाबीन पिकामध्ये प्रचंड प्रादुर्भाव झालेला तिथं पाहायला मिळतं. तर या अळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एखादं चांगलं कीटकनाशक वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक असलेला एखादं कोणतंही कीटकनाशक वापरा, ज्याच्यामध्ये ई एम वन आहे, प्रोक्लेम आहे किंवा मिसाईल आहे, यांसारखं कीटकनाशक घ्या दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आणि फुलधारणेला उत्स्फूर्त करण्यासाठी काही टॉनिकचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. दोनच टॉनिक सांगतो मित्रांनो, हे दोन टॉनिकपैकी कोणतंही एक टॉनिक निवडा, ज्याच्यामध्ये फंटॅक प्लस या नावाचं जबरदस्त टॉनिक आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकता पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो झकास गोल्ड या नावाचं एक नवीन टॉनिक आपल्याला आलेलं पाहायला मिळतंय, तर तुम्ही त्याचा वापर करू शकता पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. हे दोन्ही जर नाही भेटले तर मग तिसरा ऑप्शन देतो टाटा बहार. टाटा बहारचा वापर करू शकता चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपल्याला आपल्या सोयाबीन पिकावरती ही महत्त्वाची फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही फवारणी करून झाल्यावर तुमच्या सोयाबीन पिकाच्या फुलधारणेमध्ये काही वाढ झाली का? मला खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत रामराम.